म्हणून देवाने आपल्याला दिलेल्या अभिवचनाप्रमाणे आपण विश्वास बाळगूया आणि आपण देवाची आराधना करूया आणि आपण सर्वजण मिळून गीत गाऊया. गीत नंबर आहे सहाशे पन्नास आणि आपण सर्वजण मिळून एका आवाजामध्ये परमेश्वराची आराधना करूया. चिंता न कर, वो तेरे साथ है. चिंता न कर, वो तेरे साथ है. आंधियां तुझे डरा ना सकेगी, लहरें तुझे डुबा ना सकेगी. आंधियां तुझे डुबा ना सकेगी, लहरें तुझे डुबा ना सकेगी, क्योंकि तेरा परमेश्वर तेरे साथ है. चिंता न कर, वो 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 तेरे साथ है. आंधियां तुझे डरा ना सकेगी, लहरें तुझे बुड़ा ना सकेगी. आंधियां तुझे डरा ना सकेगी, लहरें तुझे बुड़ा ना सकेगी, क्योंकि तेरा परमेश्वर तेरे साथ है. चिंता न कर, वो तेरे साथ है. चिंता न कर, वो तेरे साथ है. जीवन की राहों में हालात यूं होंगे, सोचेगा ना कुछ भी तब द्वार बंद होंगे. जीवन की राहों पर हालात यूं होगे, सोचेगा ना कुछ भी जब द्वार बंद होगे, फिर भी भरोसा तेरा यीशु पे रखना, मतलब की इस दुनिया में यीशु है अपना। चिंता न कर, वो तेरे साथ है, चिंता न कर, वो तेरे साथ है। कोई नहीं है किसका यहाँ पर, बस एक यीशु है सच्चा यहाँ पर। कोई नहीं है किसका यहाँ पर, बस एक यीशु है सच्चा यहाँ पर। तेरी उंगली को पकड़ के तुझको चलाएगा, गिरने न देगा तुझको, बाहों में उठाएगा। चिंता न कर, वो तेरे साथ है, चिंता न कर, वो तेरे साथ है। आंधियां तुझे डरा ना सकेगी, लहरें तुझे बुड़ा ना सकेगी। आंधियां तुझे डरा ना सकेगी, लहरें तुझे बुड़ा ना सकेगी, क्योंकि तेरा परमेश्वर तेरे साथ है। चिंता न कर, वो तेरे साथ है, चिंता न कर, वो तेरे साथ है. Praise the Lord. Brother sister, प्रभूला खूप धन्यवाद देतो का तुम्ही यावेळेस समयी परमेश्वरामध्ये आज देवाची आराधना आणि परमेश्वराची स्तुतिगान ऐकत आहात. तर माझ्या देवाच्या लोकांना वचन सांगतं का तुम्ही चिंता करू नका आणि कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. खाण्याबद्दल चिंता करू नका, राहण्याबद्दल चिंता करू नका. तर सर्व काही गोष्टींचा भार तुम्ही परमेश्वरावरती सोपवा, म्हणजे तो तुमची चिंता व तुमचा सर्व भार वाहील. आणि देवाला आपली काळजी आहे. ज्यांनी चोच बनवलं त्याने चारा बनवलेला आहे. माझ्या प्रिय देवाच्या लोकांनो, काळजी करू नका. बायबल सांगतं का तुमचा एकही केस काळा किंवा पांढरा करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. आणि म्हणून तुम्ही आकाशातील पाखरांना पहा, ते पेरणी करत नाही, कापणी देखील करत नाही, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खावायला देतो, त्यांची काळजी घेतो आणि त्यापेक्षा कितीतरी विशेष तुम्ही आहात. आणि म्हणून माझ्या प्रिय देवाच्या लोकांनो, चिंता करू नका आणि कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. देव तुमच्या बरोबर आहे. परमेश्वर तुमचा सांभाळ करता आहे. त्याने तुमची चिंता वाहिली आहे, त्याने तुमची काळजी घेतली आहे, त्याने तुमच्या जीवनामध्ये मोठं कार्य करणं ठरवलेलं आहे. आणि म्हणून माझ्या देवाच्या लोकांनो, बायबलमध्ये खूप लोक आहेत का त्यांनी चिंता केल्या, परंतु परमेश्वराने त्यांना सपोर्ट केला, त्यांना मदत केलं आणि त्यांना त्यांच्या गोष्टीतून देवाने बाहेर काढलं. आणि आज देव आपल्याला शिकवत आहे, यदा कदाचित जर तुम्ही पण कुठल्या गोष्टीची चिंता करत असाल, फायनान्शियल, आजाराबद्दल, घराबद्दल, लेकरांबद्दल आणि बिझनेस बद्दल, कुठल्याही गोष्टीची जर तुम्ही काळजी किंवा चिंता करत असाल तर परमेश्वराचं वचन तुमच्यासाठी आहे. देव म्हणतो मी तुमची काळजी घेईल. देव म्हणतो भिवू नकोस, मी तुझ्या सोबत असेल. देव म्हणतो मी तुझा मेंढपाळ आहे. पहा, बायबलमध्ये एक व्यक्ती आहे ज्याचं नाव दावीद आहे. त्याच्या समोर कितीतरी मोठे मोठे राक्षसीय पुरुष त्याच्या समोर होते, गोलियादासारखे, फलस्तीन लोक, बरेचसे काही, पण त्यामध्येही त्यांनी कधी चिंता न करता त्याने आपला भाव देवावरती सोपून दिला. आणि म्हणून जो कोणी देवावरती भाव ठेवतो किंवा जो कोणी देवावरती भरोसा ठेवतो, परमेश्वर त्याला नक्कीच आणि नक्कीच बाहेर काढतो. आणि माझा विश्वास आहे का जर आपण देवावरती भिस्ता ठेवतो किंवा आपण देवावरती आपली श्रद्धा ठेवतो तर परमेश्वर आपल्याला सर्व काही परिस्थितीतून बाहेर काढायला सक्षम आहे. परमेश्वर आपली काळजी घ्यावायला समर्थ आहे. आणि म्हणून आपण सर्वस्व परमेश्वराच्या अधीन आणि स्वाधीन आपण करूया, कारण त्याला आपली काळजी आहे. परमेश्वर आपली दुःख आनंदात बदलायला समर्थ आहे. त्याला कुठलीही गोष्ट अवघड नाही. बायबलमध्ये म्हटलेलं आहे, येशू ख्रिस्ताकडे एक व्यक्ती आला होता आणि तो खूप आजारी होता आणि त्याचा आजार जो आहे तो वाढतच चालला होता आणि येशू ख्रिस्ताने त्याला बरं केलं. मी आज तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगत आहे का जो जन्मतः पांगळा होता आणि त्याला चालता येत नव्हतं. योहान याच्या जर तुम्ही पाचव्या अध्यायामध्ये पाहताल तर तुम्हाला कळेल का प्रभूने त्याला कसं हील केलं, प्रभूने त्याला कसा छुटकारा दिला. आणि देवाच्या लोकांनो, प्रभू आज आपल्याला देखील छुटकारा द्यावायला समर्थ आहे. तो आपल्याला देखील परिस्थितीतून बाहेर काढायला समर्थ आहे. त्याला कुठलीही गोष्ट अवघड नाही.
तो आज पण त्या गोष्टी करू शकतो का त्या काळात त्याने केल्या. आणि जर तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर मात्र तुम्ही त्याच्यावरती भरोसा ठेवा, त्यावरती आज तुम्ही आपला भार टाका, तो तुमची परिस्थिती बदलायला तयार आहे. आमेन. तर तुम्ही कमेंट करू शकता. हिवाळे दादा, तुमचं स्वागत आहे. God bless you. तुमच्यासाठी मी प्रार्थना करेल. नक्कीच परमेश्वर तुम्हाला अद्भुतरित्या आशीर्वादित करो. देवाला खूप धन्यवाद. जर तुमच्या प्रे रिक्वेस्ट जर असतील तर अवश्य तुम्ही मला शेअर करा, मी तुमच्यासाठी प्रार्थना करायला तयार आहे. परमेश्वर समर्थ आहे, आपल्या जीवनामध्ये मोठे मोठे काम करायला तयार आहे. हालेलुया. तर आता ही वेळ आपली प्रार्थनेची वेळ आहे. मी या रात्रीच्या समयाला तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आणि मला अनेकांचे फोन आले आणि पास्टर धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना केली आणि देवाने त्यांच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य केलं, डिलिव्हरन्स केलं आणि अद्भुतरित्या देवाने त्यांना आरोग्य दिलं. एका जणांचा पाय दुखत होता, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना केली आणि त्यांनी, संजय नाव आहे त्यांचं, आणि त्यांनी फोन केला आणि धन्यवाद पास्टर का देवाने मला आरोग्य दिलं, तुम्ही प्रार्थना केल्याने मला हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज पडली नाही आणि माझा पाय जो आहे तो सुजला होता आणि मला माहित नाही, परंतु प्रार्थनेच्या द्वारे देवाने मला आरोग्य दिलं. हे पहाटच्या प्रार्थनेचं उत्तर आहे. आपण साडेपाचला पहाटे प्रार्थना करतो. दररोज आपली प्रेयर असते. नाईटला जे आहे ती दहा वाजता आणि सकाळी जे आहे पाच वाजता. आपण डेली प्रेयर करू. झोपायच्या वेळेस आपण प्रार्थना नक्की करत जाऊ, कारण देव आपल्याला घेऊन जाण्यासाठी कोणत्या वेळी येणार आपल्याला माहित नाही. म्हणून आपली सकाळची प्रार्थना दिवसभर आपल्याला सांभाळते, संध्याकाळची झोपायची प्रार्थना आपल्याला रात्रभर सांभाळते. दानियल दिवसातून तीन वेळेस प्रार्थना करायचा आणि देवबाप्पाने त्याला अद्भुत गहन रहस्य प्रगट केलं. रात्रीचा समय प्रार्थनेमध्ये घालवा, रात्रीचा समय देवाच्या सानिध्यामध्ये खर्च करा. देवबाप्पाला कुठलीही गोष्ट अवघड नाही. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करू. तरी वेळ आपण प्रेयरमध्ये जाऊया. यावेळेस समय आपण प्रार्थना करूया. Thank you Jesus. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणारे देवबाप्पा, यावेळेस समय मी प्रार्थना करतो. जे लोक ही प्रार्थना ऐकत आहेत देवा, या नाईटच्या प्रार्थनेमध्ये लोकांना तू स्पर्श कर. त्यांच्या जीवनामधल्या चिंता, त्यांच्या जीवनातलं टेन्शन, सर्व डिप्रेशन निघून जाऊ दे आणि त्यांना तुझ्या साह्याची, सपोर्टची गरज आहे. देवा, जे लोक आजारी असतील, मी आज त्यांच्या आजाराला येशूच्या नावामध्ये ब्रेक करतो. मी आज विश्वासाने प्रार्थना करतो देवबाप्पा, प्रभू तू म्हटलेला आहेस का विश्वास ठेवताल तर तुम्ही देवाचा गौरव पाहताल. देवबाप्पा, आज ज्यांनी ज्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला आहे देवा, ज्यांनी तुझा अनुभव घ्यावायचा तयारी दाखवली आहे, त्यांच्यासाठी मी प्रार्थना त्यांच्या समस्येसाठी प्रार्थना करतो, त्यांच्या सर्व अडचणींसाठी प्रार्थना करतो. परमेश्वरा त्यांना बाहेर काढ. मी हिवाळे दादांसाठी प्रार्थना करतो देवबाप्पा, त्यांना त्यांच्या परिस्थितीमधून बाहेर काढ. या रात्रीच्या समयाला त्यांच्या जीवनातलं सर्व दुःख राईट नाव आता या क्षणामध्ये आनंदात बदलल्या जाऊ दे येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये. कारण तुझं वचन आज आम्ही ऐकलं आहे आणि आम्हाला चिंता न करता आम्हाला तुझ्यावरती भिस्ता ठेवायची आहे. चिंता न करता आम्हाला तुझ्यावरती भार टाकायचा आहे, कारण आमची काळजी घेणाऱ्या जगामध्ये कोणी नाही. आम्ही आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, आम्हाला सहाय्य तुझ्यापासून मिळेल. आकाशाचा व पृथ्वीचा तू निर्माण करता आहेस आणि देवबाप्पा तू आमची काळजी घेणार आहे. या रात्रीच्या समयाला देवबाप्पा मी प्रार्थना करतो, माझा आवाज ऐकणारी ही माझी बहीण, माझा आवाज ऐकणार माझा भाऊ, प्रभू त्यांच्या कानावरती आपल्या सेवकाचा आवाज पडत आहे आणि देवा त्यांना जाणू दे का सेवकाने केलेल्या प्रार्थनेच्या द्वारे देवाने मला आरोग्य दिलं आहे, देवाने मला चिंतेपासून वाचवलेलं आहे, देवाने मला सोडवलं आहे. प्रभू येशू तुझं महान मोठं सामर्थ्य त्यांच्यावरती राईट नाव आत्ता उतरून येऊ दे आणि त्यांना स्पर्श कर दे बाप्पा. त्यांच्या जीवनात असणारे सर्व वादळ वारे येशूच्या नावात निघून जाऊ दे. प्रभू तो आपल्या शिष्यांसोबत चालला असता मोठं वादळ झालं, शिष्य भ्याले, त्यांना चिंता वाटली, पण तू ते, तू त्या वादळाला गप्प केलं, शांत केलं. तसं देवबाप्पा या भावांच्या बहिणींच्या जीवनामधल्या सर्व चिंता आज रात्रीतून पूर्णपणे देवबाप्पा शांत होऊ दे. देवा ही विश्वासाची प्रार्थना आहे. मला माहिती आहे देवबाप्पा तुझे लोक आज ज्या कोणाच्या जीवनामध्ये चिंता आहे त्या चिंता येशू प्रभूच्या नावामध्ये आज रात्रीतून निघून जाणार आहे. आणि जो कोणी ही प्रार्थना ऐकेल त्यांचं टेन्शन हलकं होणार आहे. भले देवा ते कुठेही असो आणि कशाही परिस्थितीमध्ये असो, कारण देवबाप्पा प्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे, प्रार्थनेमध्ये पावर आहे, प्रार्थनेमध्ये ताकद आहे. ती परिस्थिती बदलते, कशी किती मोठे वादळ असो देवा तू त्या वादळाला शांत केलं, तसं या प्रार्थनेला ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातलं हर एक समस्या संकट येशूच्या नावामध्ये शांत होत आहे. माझ्या या प्रार्थनेच्या द्वारे देवा त्यांचं दुःख आनंदात बदलल्या जाऊ दे. रोग राई, आजार, विकार, त्रास, समस्या, संकटे, निराशा, सर्व वादळ वारे, दुःखाचे, संकटाचे, निराशाचे, बंधनाचे, भांडणाचे, आजाराचे, ओ सर्व नाना प्रकारच्या बंधनांना मी आज ब्रेक करतो येशूच्या नावामध्ये. तेव्हा त्या प्रत्येकातून त्यांना सपोर्ट कर, त्यांना मदत कर, त्यांना बाहेर काढ. या रात्रीच्या प्रार्थनेतून येशूच्या नावामध्ये त्यांना पूर्णपणे डिलिव्हरन्स कर. तो आमची काळजी घेणारा, तो आमची परिस्थिती बदलणारा, तुला मी लाखो करोडो धन्यवाद देतो, कारण तू महान आहेस. तेव्हा हृदयातला धन्यवाद देतो प्रभू येशू, अंतःकरणातला धन्यवाद देतो, कारण तू त्या योग्यतेचा परमेश्वर आहे. तेव्हा तुला कुठली गोष्ट अवघड नाही. प्रभू येशू ही वाणी परमेश्वर त्या विश्वासणाऱ्यांच्या कानी पडो आणि देवा त्यांचं जीवन आशीर्वादित हो. राईट नाव येशूच्या नावात मी छोटीशी प्रार्थना मागतो, आमेन.
आपल्या येशूने म्हटले, हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानिले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे, आणि जसे मी आमच्या अपराधांची क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हास परीक्षेत नकोस तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो. आमेन. आपल्या देवाची प्रीती, प्रभूची कृपा, पवित्र आत्म्याची संगती इथून पुढे प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन होईपर्यंत तुम्हा सर्वांसोबत राहो. धन्यवाद. Praise the Lord. God bless you. Good night.